वाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वाराणसी इथं दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. विद्यार्थ्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा अंगीकार करत ध्येय गाठावं, सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचं आवाहन. डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाचा हिरक महोत्सवी सोहळा उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपुरात बुद्धिबळपटू दिव्या देशमुखचा नागरी सत्कार, शासनातर्फे तीन कोटी रुपयांचा धनादेश वितरित. आणि दक्षिण मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत स्वच्छता पंधरवड्याचं आयोजन. आता सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती असलेल्या सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असून गेल्या दशकभरात शेतकऱ्यांच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी सरकारनं पूर्ण क्षमतेनं काम केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जारी करताना बोलत होते. या हप्त्यामधून देशभरातल्या नऊ कोटी सत्तर लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीस हजार कोटी रुपये थेट हस्तांतरित केले जातील. सणासुदीच्या काळात स्थानिक उत्पादनांना प्राधान्य देऊन व्होकल फॉर लोकलला पाठबळ देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
जो चीज भारत के लोगों के कौशल्य से बनी है, भारत के लोगों के पसीने से बनी है, हमारे लिए वह स्वदेशी है. हमें वोकल फॉर लोकल मंत्र को अपनाना होगा. हम संकल्प लें कि हम मेक इन इंडिया प्रोडक्ट्स को ही बढ़ावा देंगे. हमारे घर में जो भी नया सामान आएगा वो स्वदेशी ही होगा.
पंतप्रधान मोदी यांनी आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चांच्या विविध विकासकामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. यावेळी त्यांनी दिव्यांगजन आणि वृद्ध लाभार्थ्यांना सात हजार चारशे सहाय्यक साहित्याचं वितरण केलं. पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वितरित झाला. त्यानिमित्त बुलढाणा इथल्या कृषी विज्ञान केंद्र इथं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले होते. त्यांनी शेतकऱ्यांसमवेत पंतप्रधान मोदी यांचं वाराणसी इथं सुरू असलेलं भाषण ऐकलं. ही योजना केवळ आर्थिक योजना नाही तर देशातील अन्नदात्याच्या कष्टाचा हा सन्मान असल्याचंही जाधव यावेळी म्हणाले.
मत्स्य शेतीला राज्य सरकारनं कृषीचा दर्जा दिला आहे. त्याप्रमाणे भारत सरकारकडूनही मत्स्य शेतीला कृषीचा दर्जा मिळावा तसंच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ मच्छीमारांना मिळावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या वर्सोवा इथं केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित पीएम किसान सन्मान निधी वितरण कार्यक्रमात ते दृकश्राव्य माध्यमातून बोलत होते. स्वतःचा विकास साधताना समाजातील मागास घटकांना पुढे घेऊन जाण्याचा महान विचार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना दिला असून या विचारांचा अंगीकार करत विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय गाठावं असं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज नागपूर इथं केलं. दीक्षाभूमी स्मारक समिती संचालित डॉ आंबेडकर महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी सोहळ्याचे मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अंगीकार आणि त्यातून मार्गक्रमण करणं हीच डॉ आंबेडकर महाविद्यालयासाठी आयुष्य वेचणाऱ्या व्यक्तींना आदरांजली ठरेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, तर दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई अध्यक्षस्थानी होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती चंद्रशेखर, दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सदस्या डॉ कमल गवई, सुधीर फुलझेले, राजेंद्र गवई, प्रदीप आगलावे आदी यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी मुख्यमंत्री फडणवीस आणि भदंत ससाई यांच्या हस्ते सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉ आंबेडकर महाविद्यालयाच्या पाच विद्यार्थ्यांना मुख्यमंत्री फडणवीस आणि सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यापैकी अधिक संख्या मुलींची असल्याबद्दल गवई यांनी समाधान व्यक्त केलं.
बाबासाहेब नेहमीच म्हणायचे की जर कुठल्या समाजाची प्रगती किती झाली आहे हे जर बघायचं असेल तर त्या समाजातल्या महिलांची किती प्रगती झालेली आहे, that is a yardstick for considering as to whether the society has progressed or not. आणि आज मला आनंद आहे की या पाचही जणांनी जे आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं जेवढं आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्या पाच पैकी चार जे ऐंशी टक्के या मुली आहेत आणि खऱ्या अर्थानं आज आपण वुमन एम्पॉवरमेंटमुळे जर प्रवास करत असू तर ती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आपण वाहिलेली आदरांजली आहे.
भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित शिक्षण आणि शिक्षणाचा दर्जा मिळवत डॉ आंबेडकर महाविद्यालयानं वंचित समाजाला शिक्षणाची दारं उघडी करून दिली आणि त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवलं. गेल्या साठ वर्षांची गौरवशाली परंपरा असणारं हे महाविद्यालय गुणवत्तेचा प्रवास विस्तारून नवनवीन शिखरं गाठेल असा विश्वास व्यक्त करत समाज परिवर्तनाचं माध्यम म्हणून या महाविद्यालयानं कार्य करावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री फडणवीस यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केली. अकोला शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनच्या नवीन इमारतीचं लोकार्पण आज करण्यात आलं. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. महाराष्ट्र शासनानं क्रीडा क्षेत्राला कायम प्राधान्य दिलं आहे. खेळाडूंना मोठी ध्येय खुणावत असून यासाठी तंत्रशुद्ध प्रशिक्षण, सकस आहार, परदेशी प्रशिक्षकांचं मार्गदर्शन या गोष्टी आवश्यक आहेत. जागतिक स्तरावरील स्पर्धांमध्ये यश मिळवायचं असल्यास या गोष्टी आवश्यक आहेत. खेळाडूंना अधिकाधिक दर्जेदार आणि अद्ययावत सुविधा पुरवण्याचा प्रयत्न आहे. दिव्या देशमुखनं जागतिक स्पर्धेत मिळवलेलं देदीप्यमान यश हे देशातील हजारो मुलामुलींसाठी प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नागपूरकर दिव्याचं विशेष कौतुक असल्याचं सांगितलं.
दिव्याने हा विजय मिळवला म्हणून एक भारतीय म्हणून मला तुझा खूप मोठा अभिमान आहे. दुसरा मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या महाराष्ट्राची कन्या, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची कन्या जागतिक स्तरावर भारताचं नाव उंच करते, म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला तुझा अभिमान आहे. आणि अर्थातच एक नागपूरकर म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या नागपूरची दिव्या देशमुख हिने संपूर्ण जगामध्ये हा किताब मिळवला आणि तोही वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी.
जागतिक बुद्धिबळ स्पर्धा विश्वविजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुखचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आणि महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं नागरी सत्कार कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिव्याचा सन्मान करत तीन कोटी रुपयांचं बक्षीस प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेकडूनही अकरा लाख रुपयांचं बक्षीस प्रदान करण्यात आलं. तसंच खासदार क्रीडा महोत्सव समितीकडूनही सन्मान करण्यात आला. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेशी संलग्नित जिल्हा संघटनांचे पदाधिकारी, बुद्धिबळपटू, शालेय विद्यार्थी नागपूरकर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. दिव्या देशमुख हिनं यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. राज्य शासनाचं बुद्धिबळ स्पर्धा विश्वविजेती होण्यासाठी मोलाचं सहकार्य मिळालं असं ती म्हणाली. ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिच्या निवासस्थानी जाऊन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी तिचं मनपूर्वक अभिनंदन केलं. भारतीय रेल्वेद्वारे राबवण्यात येणाऱ्या स्वच्छ रेल स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभाग एक ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा पाळत आहे. या अंतर्गत विविध जागरूकता कार्यक्रमांद्वारे विविध मोहिमा राबवून जनतेला स्वच्छतेविषयी जागरूक करण्यात येत आहे. या पंधरवड्याच्या पहिल्या दिवशी काल विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली शपथ सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना स्वच्छतेबद्दल जागरूक राहण्याची आणि स्वच्छता राखण्याची शपथ देण्यात आली. आज दोन ऑगस्ट रोजी नागपूर विभागानं नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्थानकावर स्वच्छतेशी संबंधित विविध माध्यमांद्वारे स्वच्छतेची जाणीव करून दिली आणि स्वच्छतेशी संबंधित पोस्टर्स हातात धरून मार्गदर्शन केलं.
नागपुरातील प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केलेल्या अंदाजानुसार आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान पावसानं विदर्भात गेल्या दोन दिवसांपासून तुरळक अपवाद वगळता विश्रांती घेतली आहे. इंग्लंडविरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात आजच्या खेळीत भारतातर्फे यशस्वी जयस्वालनं नाबाद पंच्याऐंशी धावा केल्या. त्याला आकाशदीपनं चांगली साथ दिली. इंग्लंडतर्फे टॉग, एटकिन्सन आणि ओव्हरटन या गोलंदाजांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. सध्या भारत एकशे सहासष्ट धावांनी पुढं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तीन गडी बाद एकशे एकोणनव्वद धावा झाल्या होत्या. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वाराणसी इथं दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. विद्यार्थ्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा अंगीकार करत ध्येय गाठावं, सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचं आवाहन. डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाचा हिरक महोत्सवी सोहळा उत्साहात संपन्न. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपुरात बुद्धिबळपटू दिव्या देशमुखचा नागरी सत्कार. शासनातर्फे तीन कोटी रुपयांचा धनादेश वितरित. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.